थांबू द्या. वळा सेमी फायनल एक वळा.
पहिल्या सीमेला मालकानं सांगितलं माईक बंद ठेवा म्हणून. तो बॅरिकेडच्या आत गेलेले कलढोणकर. माईक बंद राहणार आहे. प्रेक्षकांनी सावध मैदान बघा. पहिला सेमी सुटण्यासाठी सज्ज कोण होणार फायनलला पात्र? एकला कलेढोणकर, दोनला करंजापूल निंबूतकर, तीनला शाळगावकर, चार वरती चितळी आणि 5 नंबरवरती विरवळेकरांची गाडी. लढत पाहायला मिळणार. पहिला गुलाबाचा मानकरी कोण ठरणार? फक्त काही क्षण. खालची पट्टी तेवढी पुसून घ्या. पट्टी व्यवस्थित क्लिअर दिसेना झाली वर. हा पट्टीली थोडीशी माती काढा.
आणि निकाली पंच आता दोन निकाल आहेत. पहिली गाडी फायनल आणि दुसरी क्वार्टर फायनलला. हा गेले सांगितले.
काय होते, पट्टीवरती पाय बैलाचा पडला तर घसरतो, त्यामुळे बैलगाडी मालक माती टाकतो. परंतु माती टाकू नका, पट्टी दिसली पाहिजे. सुटला पहिला सिमी सुटला या मैदानातला. सुंदर अशी लढत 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 झाली.
काठाकीर लढत झाले.
कोण ठरला फायनलला पात्र?
आड्याल होते कलढोणकर आणि घरणिकीकर
आणि पड्याला साईडला होते
करंजेपूल निंबूतकर.